सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Shriram Navami उत्सव समिती दोन हजार पंचवीस nashik road, सकल हिंदू समाज nashik रोड nashik आयोजित श्रीराम नवमी निमित्त नियोजन बैठक आज दिनांक पाच मार्च रोजी सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान nashik रोड येथील कदम लॉन्स येथे पार पडली. या बैठकीला श्रीराम भक्त व सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणारी रामनवमी कशी जोरात उत्साहात पार पाडेल यासाठी सूचना यावेळी मागवण्यात आल्या. अनेक मान्यवरांनी व सभासदांनी आपल्या सूचना मनोगत व्यक्त केले. येणाऱ्या रामनवमीनिमित्त अधिक संख्येने सकल हिंदू समाज कसा उत्साहात सहभागी होईल याविषयी सखोल चर्चा करण्यात आली. तसेच पारंपरिक वाद्य, सजीव देखावे, उत्तम सजावट व्यवस्था, उत्तम रथव्यवस्था, आतिषबाजी व अशा अन्य अनेक व्यवस्थांची चर्चा यावेळी करण्यात आली. हिंदू समाज मोठ्या उत्साहाने येणारी रामनवमी साजरी करेल व त्यानिमित्त समाजामध्ये एक सकारात्मक वातावरण तयार कसे होईल यासाठी श्रीराम नवमी उत्सव समिती प्रयत्न करणार आहे. Jagar जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.